मित्रांनो, आपल्या आधार कार्डसोबत कोणते बँक खाते लिंक आहे आपण एका मिनिटात मोबाईलद्वारे तपासू शकतो. त्यासाठी तुम्हाला तुमच्या गुगल क्रोममध्ये येऊन आधार सर्च करून घ्यायचं आहे. आधार सर्च करून घेतल्यानंतर तुमच्यासमोर आधारची प्रथमच वेबसाईट ओपन होईल. ती वेबसाईट तुम्हाला उघडून घ्यायची आहे. ही वेबसाईट उघडून घेतल्यानंतर आधारचा तुमच्यासमोर डॅशबोर्ड दिसेल. यामध्ये तुम्हाला आधार सर्व्हिस हा पर्याय निवडून घ्यायचा आहे. यामध्ये तुम्हाला व्हेरीफाय आधार नंबर हा ऑप्शन निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या आधार कार्डशी कोणते बँक खाते लिंक आहे हे तपासायचे असल्यामुळे adhar seeding status हा ऑप्शन निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर आपला आधार क्रमांक आणि दिलेला कॅप्चा कोड टाकून log in with O T P या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या रजिस्टर्ड असणाऱ्या मोबाईल क्रमांकावर ओ टी पी येईल, तो ओ टी पी टाकून आपल्याला लॉग इन करून घ्यायचे आहे. ओ टी पी टाकून आपण लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन करून घेतल्यानंतर आपण आपल्या आधार सर्व्हिसवर जाऊ. त्या ठिकाणी आपल्याला Aadhaar seeding status with bank हा पर्याय निवडून घ्यायचा आहे. हा पर्याय निवडून घेतल्यानंतर आपल्याला एका सेकंदात दिसेल की आपले आधार कार्ड हे कोणत्या बँक खात्याशी लिंक आहे. तर अशा पद्धतीने आपण अगदी सहजतेने आपले आधार हे कोणत्या बँकेशी लिंक आहे हे चेक करू शकतो, तेही एका मिनिटामध्ये. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.